तर आजची सुरुवात होती मस्त अशा गरमागरम उपमा आणि पिल्लूच्या खाऊपासून. सो आम्ही दोघीजणी नाश्ता करायला बसलो, पण पिल्लूला ना तिचा नाश्ता न करता माझाच उपमा फस्त करायचा होता. तिला तिचा खाऊ देत होते, पण ती असं बोलत होती नको. मग तिला मी शेवटी उपमाच भरवला आणि ती उपमा ना खूप आवडीने खात होती, हे मला आज कळलं. सो तिला आता मी उपमा बनवून देत जाईल. सो नंतर आम्ही दोघींनी आराम केला. मग नंतर आज ना भरपूर दिवसानंतर आज गॅलरीमध्ये जरा ऊन आलं होतं. 2-3 दिवस झाले ऊन येतच नव्हतं. मस्त असा पेरू कापून घेतला आणि दोघींनी खाल्ला. नंतर तयार होऊन आम्ही निघालो मार्केटसाठी, कारण ना आज आमच्या इथे शनिवारचा आठवडी बाजार असतो. सो आम्ही बाजारामध्ये निघालो दोघीजणी रेडी होऊन. नंतर तिथे बाजारात गेलो, पण ना इथे बाजार बसतो, पण इथे ना आज बाजारच बसला नव्हता, कारण म्युन्सिपाल्टीचे लोक ना इथे बाजारच बसून देत नाही. इथे मोकळा असा स्पेस आहे, सो सर्वजण इथे बसायला येतात, लहान मुलंही असतात आणि पिल्लू इथे ना छान खेळते. मग थोड्या वेळानंतर ना पिल्लूचे बाबा आले होते. मग आम्ही दोघीजणी गेलो मार्केटमध्ये. सो हे मार्केट आहे ना दुसरीकडेच बसलेलं, सो इकडे सगळे भाज्या वगैरे सगळं बसलेलं. मग मी सगळ्या भाजीपाला वगैरे घेतला. मग नंतर आलो घरी. आज घरी होता वडापावचा बेत. सो बटाटे कुकरला लावले, शिजवून घेतले. बटाट्याच्या भाजीची पूर्ण तयारी केली. नंतर वडे केले, वडे वगैरे तळून घेतले. नंतर आम्ही वडा मिरच्या वगैरे सर्व काही तळून घेतलं. मग नंतर आम्ही वडापाव खाण्यासाठी घेतले. वडापाव खाऊन झाल्याच्या नंतर झाली झोपायची तयारी. झोपताना आज ना नुकतेच पिल्लूचे बड्डेचे फोटो आज आम्हाला भेटले होते, सो ते सिलेक्ट करायचे होते. मग मग पिल्लूच्या बड्डेचे फोटो सिलेक्ट केले. असा संपला आजचा दिवस.